मग हे बघा त्याचं काळीज, त्याचा मळा 12 महिने कसा फोफावलेला, हिरवागार भरदार. नाहीतर तुमचे आमचे.
खरंच सावत्याचा ह्यो समदा मळा जर
वैर होय. <laughs> असंच कराय हवं, तरच त्याचं डोळं पुरतं उघडत्या.
आणि त्या नास्तिकाला जगात देव दिसायला लागेल.
देवच कोपलाय सावतावर.
अरे म्हणताय काय बाबानू, मळा म्हणजे दुसरा त्यांचा प्राण आहे हो. काशीबा, खरं काय?
बघवत नाही डोळ्यांनी. सगळ्या शेतमळ्याची माती माती केली चांडाळाने.